श्रीराम समर्थ सर्व साधक बंधूंना आत्मज्योतींना प्रणाम आज तेरा मे श्री महाराजांचं प्रवचन स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करावा काय म्हणतात श्री महाराज वास्तविक काही न करणे आपण काही करतो आहोत किंवा आपल्याला काही करायचे आहे असे न वाटणे हाच परमार्थ देहाने मनाने एकसारखी चळचळ करायची आपल्याला सवय लागलेली आहे देहाला स्वस्थ बसायला लावणे कठीण मनाला स्वस्थ बसायला लावणे हे त्यापेक्षाही कठीण आहे आणि देहाने कर्म करीत असताना मनाला स्वस्थ बसवणे हे अत्यंत कठीण आहे मनाला खरे म्हणजे स्वास्थ्य हवे पण ते मिळवण्याकरता साधन म्हणजे प्रयत्न करणे जरूर आहे मनाचे स्वास्थ्य बिघडायला कारणे तीन एक आपल्या इच्छेविरुद्ध गोष्ट होणे दोन मागच्या आपल्या बरा बऱ्या वाईट कर्मांची आठवण होणे आणि तीन उद्याची काळजी लागणे आता जो तो आपल्या इच्छेप्रमाणे व्हावे असे म्हणणार मग सर्व तुमच्या इच्छेप्रमाणे कसे चालतील तुमच्या इच्छेविरुद्ध गोष्टी होणारच तेव्हा स्वास्थ्य बिघडू न देण्यासाठी आपली इच्छाच नाहीशी करावी अमुक गोष्टी मिळावी ही बुद्धीच नाही ठेवू हाव सोडावी लोकांची आस सोडावी जे काही होते ते रामाच्या इच्छेने झाले म्हणावे प्रत्येक गोष्ट रामाने केली म्हणणे म्हणजे अखंड भगवंताच्या अनुसंधान राहा अनुसंधानात राहणे आपला अहमपणा खरोखर किती किती खोल गेला आहे पहा समोर दिसत असलेल्या गोष्टीकडे बेमालूम डोळे झाक करून आपण आपल्या दोषांचे खापर बिनदिक्कत दुसऱ्यावर फोडायला तयार होतो अमक्या तमक्याच्या नादाने आपला मुलगा बिघडला असे आपण म्हणतो कारण आपलाच मुलगा खराब आहे हे म्हणत नाही ते म्हणण्याची लाज वाटते म्हणून दुसऱ्याला दुसऱ्याच्या मुलाला आपण वाईट म्हणतो आपला मुलगा आपल्या डोळेदेखील संगतीच्या योगाने एवढा बिघडतो तर मग संगतीचा परिणाम केवढा असला पाहिजे संगतीचा परिणाम जर एवढा मोठा आहे तर सत संत संगतीत असताना आपल्या सुधारणा का दिसू नये संतसंगतीने मग आपण निश्चित सुधारायला पाहिजे पण तसे तर दिसत नाही मग नडते कुठे याचे मुख्य कारण म्हणजे आपण स्वतःला सुधारण्याचा प्रयत्नच करीत नाही आपल्याला सर्व समजते परंतु प्रयत्न करायला नको वासनेच्या जाळ्यातून बाहेर पडण्याचा आपण प्रयत्न करीत नाही त्यामुळे वासनेतच आपण जन्माला येतो आणि वासनेतच आपला अंत होतो याकरिता एकच खात्रीचा उपाय आहे आणि तो म्हणजे भगवंताला अनन्य भावाने शरण जाणे रामा तुझ्या वाचून माझी यातून सुटका नाही तू ठेवशील त्यात मी आनंद मानीन तुझे प्रेम मला लागू दे असे कळकळीने रामाला सांगावे आणि सदैव त्याचे नाम हृदयात ठेवावे तो उदार परमात्मा तुमच्यावर कृपा केल्या वाचून राहणार नाही याची खात्री बाळगा आजचे बोधवचन वासना मारायला भगवंताचे अधिष्ठान हा एकच उपाय आहे जानकी जीवनस्मरण जय जय राम